उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या नेतृत्वाखालीलच गट हा खरा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे असा महत्त्वपूर्ण निर्णय निवडणूक आयोगाने मंगळवारी घेतला आहे. तसेच पक्षाचे नाव व घड्याळ हे चिन्ह देखील अजित पवार गटाला देण्यात आले आहे. अतिशय महत्त्वपूर्ण असा निकाल हा निवडणूक आयोगाने दिला आहे. या निर्णयामुळे शरद पवार यांच्या गटाला मोठा राजकीय धक्का बसला आहे. खरा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कुणाचा या संदर्भातील याचिकेवर काही चर्चांनंतर निवडणूक आयोगाने निर्णय घेतला आहे आणि निर्णय घेताना निवडणूक आयोगाने नक्की काय म्हटलं आहे ते देखील पाहूयात. अजित पवारांचा पक्ष हाच खरा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे. पक्षाचं नाव आणि चिन्ह वापरण्याची अजित पवार यांना परवानगी देण्यात आली आहे. तसेच शरद पवार गटाला स्वतंत्र गट म्हणून मान्यता देखील देण्यात आली आहे. महाराष्ट्रातले एक्केचाळीस आणि नागालँडमधील सात आमदार हे अजित पवार यांच्या बाजूने आहेत. लोकसभेचे दोन खासदार अजित पवारांच्या बाजूने आहेत आणि त्याचप्रमाणे एका खासदाराने दोन्ही बाजूंनी प्रमाणपत्र देखील दिलं आहे. महाराष्ट्रातल्या पाच आमदारांनी दोन्ही बाजूंनी प्रमाणपत्र दिलं असल्याचं देखील निवडणूक आयोगाने म्हटलं आहे. राज्यसभा निवडणुकीसाठी शरद पवार गटाने चिन्ह आणि पक्षाचं नाव हे सुचवावं. सात फेब्रुवारी दोन हजार चोवीस पर्यंत दुपारी चार वाजेपर्यंत पर्याय न दिल्यास अपक्ष म्हणून मान्यता मिळेल असं देखील निवडणूक आयोगाने सांगितलं आहे. राष्ट्रवादी पक्षांतर्गत निवडणुका या लोकशाही मार्गाने झाल्या नाहीत असं देखील निवडणूक आयोगाने म्हटलं आहे आणि त्यामुळेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि घड्याळ हे चिन्ह अजित पवार यांना निवडणूक आयोगाने सुपूर्त केलं आहे.